नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे.
साकुर येथील अल्पवयीन मुलीसोबत घडलेल्या घटनेबाबत भाजपा महिला नेत्या चित्राताई वाघ यांनी संताप केला व्यक्त. युनुस शेख. गावावाड्याकडे राहणाऱ्या ग्रामस्थांनी महिला मुलींच्या छेडछाडीकडे दुर्लक्ष करता कामा नये. वेळीच पोलिसांनी अशा घटनेची माहिती दिल्यास त्याविरोधात आवाज उठवल्यावर गोरगरिबाच्या अनेक मुलींचे जीव वाचवता येतील. दुर्दैवाने आपल्याही समाजाच्या एक निष्पाप मुलीला आपला जीव घ्यावा लागला. पोलिसांनी हा प्रकरणाची गांभीर्याने दखल घेतली असून येणाऱ्या दिवसात आणखी काही प्रकरण समोर येतील. मात्र अशा घटना पाहून कृपया शांत बसू नका, असे आवाहन भाजपा महिला नेत्या चित्राताई वाघ यांनी आज साकूर येथे व्यक्त केला. गेल्या महिन्यात घडलेल्या अत्याचार व आत्महत्या प्रकरणी अल्पवयीन पीडितेच्या कुटुंबियांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलत होत्या. त्यावेळी पोलिसांनी घटनेच्या दिवशी संशयावरून प्रकरणाची स्वतः दखल घेतली. स्वतः दखल घेत तपास सुरू केल्यास चक्क घारगाव पोलिसांनी पाठ. ही घटना समजल्यापासून आपण सुन्न झालो होतो. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दोघेही दुःख व्यक्त केले. त्या महिलांनी साकूरमध्ये 15-20 जणांच्या टोळीकडून अशा सुटणाऱ्या वेळी अल्पवयीन विद्यार्थिनींना त्रास दिला जातो. त्यांचा पाठलाग करून बळजबरी केला जातो. वर्षभरापूर्वी आरोपी असाच प्रकार केला होता. मात्र त्यावेळी गावाकडची माफीनामा घेऊन तो मिटवण्यात आला. तेव्हाच पोलिसांनी सांगितले असते तर आज त्यासाठी एका मुलीला जीव घ्यावा लागला नसता, असेही वाघ यांनी सांगितले आहे. या प्रकरणात सरकार आणि पोलीस दोघेही त्यांचे काम करीत आहेत. कोणालाही सोडले जाणार नाही. सरकार, पोलीस तुमच्या पाठीशी आहेत. अशा प्रकारे घटना पोलिसांपर्यंत पोहोचल्या तरच त्यांना समजतील. त्यामुळे आजूबाजूला घडणाऱ्या अशा घटना रोखण्यासाठी त्याविरोधात आवाज उठवा, असे आवाहन करता त्यांनी महिला व मुलींच्या चारित्र्याशी खेळणाऱ्या देहदंड शिवाय अन्य शिक्षा होऊ नये, अशी अपेक्षा व्यक्त केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी 150 वर्ष जुने कायदे मोडीत काढले आहेत. महिलांच्या सुरक्षेस अधिक प्राधान्य देण्यासाठी विरोध न्यायालये सुरू होत आहेत. येणाऱ्या दिवसात महिला मुलींच्या चारित्र्याशी खेळणाऱ्या विरोधात कठोर कायदेही लागू होतील. मात्र त्यानंतर आपल्या प्रत्येकाला सजग राहून आपल्या समाजातील मुलीचे जीव वाचवावे. या प्रकरणात आता राज्य सरकारचेही लक्ष असून कोणतीही हयगय होणार नाही याची पोलीस काळजी घेतील, अशी अपेक्षा चित्राताई वाघ यांनी व्यक्त केली.
अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. मला मनापासूनचं दुःख आहे की आज एका मुलीला त्या ठिकाणी स्वतःला संपवावं लागलं.
पोलीस त्यांचा तपास करतायत. यामध्ये एक गोष्ट आवर्जून सांगावी लागेल की ज्या वेळेला ही घटना घडली आणि ADR registered झाला, पोलिसांना संशयास्पद वाटल्यानंतर पालकांनी येण्याच्या आधी सिवमोटोमध्ये त्यांनी चौकशा सुरू केल्या, विश्वास दिला घरादाराला आणि त्याच्यानंतर जी काही कारवाई झाली ती तुमच्या समोर आहे. मला इथे एवढंच म्हणायचं आहे की हा जो कोणी आरोपी आहे, मुख्य आरोपी, याने याआधीही अशा पद्धतीने मुलींना त्रास दिलेला आहे. एक 15-20 जणांचं टोळकं या गावामध्ये शाळा सुटायच्या वेळेला या ज्या अल्पवयीन मुली आहेत 15, 16, 17 वर्षाच्या, त्यांना कुठेतरी भुलवून, त्यांना त्या झाशामध्ये आणून, त्यांच्या मागे लागून आणि अशा पद्धतीने त्या मुलींसोबत वाईट प्रकार करायचं हे टोळक्याचं काम आहे. हे एक केस पहिली केस नाही आहे, याच्या आधीही अशा पद्धतीची घटना घडली, पण त्यावेळेला ग्रामपंचायतीच्या माध्यमातून म्हणजे ग्रामस्थांच्या माध्यमातून हे प्रकरण थांबवण्यात आलं. माझ्यासारखीला जर तुम्ही विचाराल तेव्हाच जर पोलिसांना सांगण्यात आलं असतं तर कदाचित आज एका मुलीचा जीव वाचला असता. पण त्यावेळेला सगळ्यांनी मिळून ठरवलं, त्या मुलाला त्या ठिकाणी पुन्हा करणार नाही म्हणून सोडून दिलं आणि त्या हरामखोराची त्या ठिकाणी हिंमत वाढली आणि आज आपण बघितलं त्याचं पर्यवसान काय झालेलं आहे. पोलीस त्यांचं काम करतायत, सरकार त्यांचं काम करतीये, यामध्ये एकालाही सोडलं जाणार नाही. पोलीस अगदी योग्य पद्धतीने तपास करतायत. एक आरोपी फरार आहे, तो सुद्धा काही तासामध्ये त्या ठिकाणी पकडला जाईल. ज्या पद्धतीने अशा घटना होत आहेत, जसं तुम्ही पाहिलं पुण्यामध्ये सुद्धा 2 दिवसापूर्वी एका मुलीने स्वतःला त्या ठिकाणी जाळून घेतलंय आणि तिचाही त्या ठिकाणी अंत झालाय. तिथेही ताबडतोब पोलिसांनी जो त्रास देणारा माणूस होता, शिवाय त्यांची जी रूममेट होती हॉस्टेलमध्ये राहणारी, त्यांनाही ताब्यात घेतलंय. काम त्या ठिकाणीही चालू आहे. मला फक्त एवढंच सांगायचंय, आज साकूरचे बऱ्यापैकी ग्रामस्थ एका वाडीमध्ये आपण आहोत, हे गाव पण नाहीये, गावापासून पण फार आतमध्ये यावं लागतं, वाड्या वस्त्यांवरती लोक राहत आहेत, इथे 10-12च घर आहेत. मला लोकांनाही सांगायचंय, मी ग्रामस्थांशी बोलले, मी मुलीच्या आईवडिलांशी बोलले, परिवाराशी बोलले की जेव्हा अशा गावात काही घटना होतात त्यावेळेला आपलंही काम आहे पोलिसांना त्या ठिकाणी सतर्क करणं. आज एका मुलीचा जीव जावा लागला, त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी समोर आल्या. एका मुलीचा जीव गेल्यानंतर कळलं की हा जो कोण हरामखोर आहे त्याने याच्या आधीही कुठल्या मुलींना त्रास दिलेला आहे. आता अर्थात पोलिसांकडे तो तपास आहे, योग्य दिशेने पोलीस तपास करतायत. येणाऱ्या दिवसामध्ये आणखीन घटना पुढे येतील. मला ग्रामस्थांनाही सांगायचंय आणि सगळ्यांनाच राज्यातल्या आईवडिलांनाही मला आवाहन करायचंय, कृपया शांत बसू नका, कृपया शांत बसू नका. पोलीस तुमच्यासाठी आहेत, सरकार तुमच्यासाठी आहे, पण जोपर्यंत आपण काही घटना पोलिसांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत त्यांनाही या गोष्टींचा सुगावा लागत नाही. त्यामुळे अशी घटना आपल्या आजूबाजूला घडलेली, आपल्याला नाही कोणी ओळखी पाळखीचे पण कानावर आले, पोलिसांना कळवा.
ते त्यांचं काम आहे, ते तपास करतील आणि असल्या हरामखोरांना जेरबंद करायचं काम करतील. महाराष्ट्रामध्ये महिला आणि मुलींची सुरक्षा ही टॉप प्रायोरिटीवर आहे आणि त्याच पद्धतीने सरकार काम करते. या घटनेचा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी गंभीर असा कॉग्निझन्स घेतलाय. तुम्ही विश्वास ठेवा की काल जेव्हा हे वाचलं आणि ही घटना समजली, अत्यंत अस्वस्थ आहे मी सुद्धा की काय चाललंय, एका मुलीला जीव द्यावा लागला, पण त्याच्या मागची कारणं काय आहेत ही सुद्धा लोकांपर्यंत आली पाहिजे. पोलिसांपर्यंत गेलो नाही, पोलिसांना सांगितलं नाही तर पुढे कारवाई होणार नाही. या केसमध्ये सुद्धा मला हे सांगायचंय, या केसमध्ये सुद्धा परिवार नंतर आलेला आहे, पोलिसांना त्याच्यामध्ये लीड घेऊन त्या ठिकाणी सगळे सुगावे लागले, त्या पद्धतीने चौकशी केली आणि नंतर परिवाराला त्या ठिकाणी विश्वासात घेऊन पुढच्या कारवाया केलेल्या.
जर पाहिलं.
नक्कीच तुम्हाला सांगतेय की या पद्धतीमध्ये आम्ही तर मागणी केली आहे सरकारकडे, एक्सक्लुझिव्ह महिलांसाठीचे कोर्ट असावे, एक्सक्लुझिव्ह महिलांसाठीचे कोर्ट असावे. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, 150 वर्ष जुने कायदे मोडीत काढायचं काम मोदी सरकारने केलंय. या हरामखोरांना सोडणार नाही. महिला मुलींच्या चारित्र्याशी खेळणाऱ्यांना देहदंड आणि फाशी ही एकच शिक्षा आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला ते सगळं होताना दिसेल. हे सगळं होत असताना मी जसं मगाशी म्हटलं, कायदे आपल्यासाठी, पोलीस आपल्यासाठी, सरकार आपल्यासाठी, आपल्यालाही पुढाकार घ्यायला पाहिजे. आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींची छोटीशी का लीड मिळेना, पोलिसांना आपण सांगितलं पाहिजे, ज्याच्यामुळे गोरगरिबांच्या मुलींचे, महिलांचे जीव वाचू शकतील.
काही शासनाकडून पीडित कुटुंबांना काही मदत मिळेल?
नाही, शासनाकडनं तर मला माहीत नाही आता काय कसं करतायत, कारण आपल्याकडे जे प्रोव्हिजन आहे मनोधैर्य योजना, त्यामध्ये पीडित मुलीला स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी सहाय्य दिलं जातं. आज दुर्दैवाने सांगावं लागतंय की आज साकूरची आपली जी मुलगी आहे ती आपल्या हयात नाही आहे, परंतु परिस्थिती एकंदरीतच परिवाराची परिस्थिती बघून त्या ठिकाणी आमचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी फुल ना फुलाची पाकळी परिवारासाठी पक्षाकडून त्या ठिकाणी पाठवलेली आहे. आम्हाला कल्पना आहे की ही काही भरपाई नाही आहे, पण आमच्या परिवारातली एक लेकरू त्या ठिकाणी गेले, आई वडील म्हणजे शेतात काम करतात, शेतकरी कुटुंब आहे आणि त्यामुळे पक्षाने त्या ठिकाणी अशा पद्धतीने बावनकुळे साहेबांनी ती मदत त्या ठिकाणी पाठवली. आमचे इकडचे अध्यक्ष लांडगेजी आणि त्याचबरोबरीने आमचे प्रदेश कार्यकारिणी मायनॉरिटीचे आमचे सदस्य यांच्या हस्ते मुलीच्या आईच्या नावावर.
तर साकोर येथील जी घटना आहे, त्या विद्यार्थिनीवर अत्याचार झाल्यामुळे तिला आत्महत्या करावी लागली, ही अतिशय धक्कादायक आणि क्लेशदायक घटना आहे.
या घटनेच्या पाठीमागे जी जी आता कारणं, जी जी आता माहिती समोर येते, यामध्ये एक प्रकारची दहशत या भागामध्ये काही लोकांनी निर्माण केली होती आणि त्यामुळे 6 महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली. पण केवळ त्या लोकांना ग्रामपंचायतीमध्ये बोलावलं, काहीतरी त्या आरोपीकडून लेखी घेतलं आणि तेच आरोपी याच्यामध्ये पुन्हा आहे. म्हणजे राजकीय आश्रय मिळाल्यानंतर माणसं काय करू शकतात याचे उत्तम उदाहरण आहे. खरं तर या सगळ्या प्रकारामध्ये जे आरोपी आज अटक करण्यात आलेले आहे याचा अर्थ कारवाई संपलेली नाही आहे. यांना राजकीय आश्रय कोणाचा आहे, कोण यांच्या पाठीमागे आहे, हे सगळं आता चौकशी अंती पुढे आलं पाहिजे. केवळ आरोपी पकडले म्हणजे आता आमचं समाधान नाही आहे. यांना अशा गोष्टी प्रवृत्त करताना त्यांना जे पाठबळ मिळालं आहे असे पाठबळ देणाऱ्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, आपली मागणी आहे.
अशा घटनांमध्ये फास्ट ट्रॅकमध्ये असे खटले चालू आहे, तो लवकर शिक्षा झाली तर कुठेतरी अशा गुन्हेगारांवर पायबंद लागेल गुन्हेगारांना.
आणि मी स्वतः माननीय गृहमंत्री महोदयांना, उपमुख्यमंत्री महोदयांना विनंती करणार आहे की अशा गुन्ह्यांमध्ये ताबडतोब फास्ट ट्रॅक न्यायालयापुढे हे प्रकरण गेलं पाहिजे, विशेष सरकारी वकिलाची नेमणूक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपण करणार आहोत. आणि याच्यामध्ये तपासामध्ये किंवा घटना 13 दिवसाच्या नंतरही गुन्हा दाखल होत नाही हे अतिशय गंभीर आहे ना. आणि दुःखद घटना घडल्यानंतर त्या मुलीच्या वडिलांना, आईला पोलीस स्टेशनला 12-12 तास थांबावं लागतं जबाब घेण्यासाठी, हे तर आणखीन धक्कादायक आहे. याचा अर्थ पोलिसांवर कोणा जबाब आहे का? म्हणून म्हटलं की राजकीय आश्रय यांना मिळत गेला याचा परिणाम या भागातील लोक पालकांच्या मध्ये दहशत आहे की आता मुली शाळेत पाठवायत का नाही, कारण 4 किलोमीटर शाळा आहे, शाळेत जाणारे लोक वाडी वस्तीवर राहतात, वाडी वस्त्याला जोडणारे रस्ते व्यवस्थित नाही आहे, वाळू माफियाचा उच्छाद झालेला आहे इथे या भागामध्ये. म्हणजे आम्ही वाळू माफियावर कारवाई करतो म्हणून काही लोकांना पोटसूळ उठतो. म्हणजे वाळू माफियाच्या कारवाईसाठी कारवाई आम्ही करतो त्याला समर्थन देण्यापेक्षा ते वाळू माफियावर कारवाई करतो म्हणून आमच्यावर टीका होते. आता हे जर यांना जर असा प्रकारचा अभिप्रेत असेल, आता ही सगळी दहशत वाळू माफियांची तर आपण मुळीच काढलीच आहे, परंतु प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे काही थोडेफार मागच्या दारानं काही करत असतील तर त्यात सुद्धा बंदोबस्त करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांनी दिलेल्या आहे.
ते अत्यंत दुर्दैवी आणि त्याचा आयोगाने सुमोटो अहवाल पोलिसांना मागवलेला आहे. कालच त्यांना पत्र गेलेलं आहे आणि SPंना आणि DYSPंशी बोलणं होऊन आज मी इथे साकूरला त्या कुटुंबाला भेटायला आले. आम्ही आत्ताच PIंशी पण बोललो आणि जी काही घटना घडली त्याच्यावरून पोलिसांच्या बाजूनी काय दिरंगाई झाली, कुटुंबाला काही त्रास झालेला असंही लक्षात येतं. त्यामुळे त्यांनी क्विक ॲक्शन घेऊन आता जे काही आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर पकडून शिक्षा व्हावी यासाठीचा प्रयत्न करा आणि त्यासाठी आयोग पाठपुरावा करत आहे.
एकंदरीतच बघितलं तर आजकाल शाळा कॉलेजच्या परिसरात मोठ्या प्रमाणात टार्गेट मुलांचा वावर असतो. ह्या घटनेलाही तसा एक अँगल आहे.
हो, कसं आहे, पोलिसांच्याकडे जी यंत्रणा आहे त्याच्यामध्ये निर्भया पथक झालं किंवा हे जे सगळे टीम्स आहे हे डिस्ट्रिक्ट लेवलला आहेत. तालुका पातळीवरती ती यंत्रणा जरा कमी पडते. वारंवार आम्ही आमच्या आढाव्यामध्ये ते सांगत असतो की ही यंत्रणा तालुका पातळीवरती वाढवायला पाहिजे. म्हणजे जशी मोठी मोठी गावं आहे, जिथे मोठे कॉलेज कॅम्पसेस आहे, जिथे हा प्रकार घडतो, तिथे तिथे ॲटलिस्ट ते व्हॅन्सनी जर फिरले, तिथे पोलीस फिरले तर थोडी दडप बसतो त्या मुलांना. ह्या घटनेतही तसं दिसतंय की अशी ती हॅबिच्युअल ऑफेंडर ज्याला म्हणतो की वारंवार ती मुलं तशी छेडखानी करायची, ह्या प्रकारचं त्यांची एक वृत्ती होती. मला तर कुठेतरी प्रशासन, गाव प्रशासन, गावचे सगळं समाज मिळून अशा प्रवृत्तींना ठेचण्यासाठी सगळ्यांनी सामूहिक प्रयत्न केले पाहिजेत आणि निश्चितच ह्या पुढच्या काळामध्ये त्या प्रकारची यंत्रणा अतिरिक्त उपलब्ध व्हायसाठी आयोग पाठपुरावा करेल.
अशा घटनेतील गुन्ह्यांसाठी विशेष न्यायालय स्थापन करून लवकरात लवकर त्याच्या शिक्षा होणं गरजेचं वाटतं.
नक्कीच आयोगाच्या अहवाल जो पोलिसांकडे आम्ही मागितला आहे तो अहवाल एकदा आल्यानंतर पुढच्या ज्या शिफारसी आहेत त्याच्यामध्ये आम्ही नक्की शिफारस करू की ज्या काही फास्ट ट्रॅक कोर्ट्स आहेत त्याच्यामध्ये हे सगळे जलद गतीने केसेस चालाव्यात. अतिरिक्त जर लागत असेल आणखीन कोर्ट्स इथे व्हावेत, कारण जर एकाला शिक्षा मिळाली तरच बाकीच्यांना जरब बसेल. जर हे असंच वर्षानुवर्ष चालत राहिलं तर ह्या घटना वाढत राहतील ही भीती आमच्या मनात आहे. त्यामुळे त्या प्रकारची शिफारस नक्कीच आम्ही करणार आहोत.
आमच्या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा.